अंबड चौफुली इथं बंजारा समाजाचे उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची तब्येत खालावली. खाजगी डॉक्टरांकडून तपासणी, BP शुगर वाढली, शुगर कमी. आज दिनांक 19 रोजी रविवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार ST प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचं आंदोलन तीव्र होत चाललंय. मागील 3 दिवसांपासून अंबड चौफुली इथं आमरण उपोषणाला बसलेले बंजारा समाजाचे उपोषणकर्ते विजय चव्हाण यांची तब्येत आज रविवारी खालावली. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी सतत उपाशी राहिल्यानं त्यांची प्रकृती बिघडल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर खाजगी डॉक्टर डॉक्टर आशिष राठोड यांनी घटनास्थळी येऊन चव्हाण यांची वैद्यकीय तपासणी केली आहे. तपासणी दरम्यान BP वाढलेला आहे आणि रक्तातील साखरेचं प्रमाण, शुगर कमी झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. डॉक्टर राठोड यांनी त्यांना तात्काळ विश्रांती घेण्याचा आणि द्रवपदार्थ घेण्याचा सल्ला दिलाय. मात्र विजय चव्हाण यांनी आपलं उपोषण सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. दरम्यान प्रशासनातील कोणत्याही अधिकाऱ्यानं अद्यापही भेट दिलेली नाही. त्यामुळे उपोषणकर्त्यांमध्ये आणि बंजारा समाजात तीव्र नाराजी आहे. समाजातील नेते आणि नागरिकांनी प्रशासनानं तातडीनं लक्ष देऊन योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे.
समाजाला जे ST मध्ये आरक्षण मिळावं यासाठी आमचे जे मोठे बंधू आहे विजय भाऊ चव्हाण, जे उपोषणासाठी बसलेले आहेत, आज त्यांचा दिवस तिसरा आहे. त्यांची शुगर सकाळी 80 होती, BP पण सकाळी 180/100 होतं. आता मी चेक केलं, परत 170/100 पर्यंत BP आहे त्यांचा. रेग्युलर आम्ही BP आणि शुगर चेक करत राहणार आहे, पण आता ते हळूहळू त्यांची शुगर कमी होत चाललेली आहे. BP वाढणे हे तब्येतीसाठी चांगलं नसतं ॲक्च्युली हे, पण आम्ही कंटिन्यू मॉनिटरिंग करत राहणार आहे आणि त्या हिशोबाने गरज पडली तर मग सलाईन वगैरे काही द्यायची गरज पडली तर ते आम्ही देणार आहे.